CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ माजी नगरसेवक सुरेश आवटी, ॲडव्होकेट प्रवीणा हेटकाळे, ॲडव्होकेट CR Sanglikar यांनी ख्रिश्चन बांधवांची भेट घेऊन खासदारकीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना मदत करण्याचे आवाहन केले. यावेळी ख्रिश्चन बांधवांनी चर्चमध्ये उमेदवार विशाल पाटील हे मताधिक्याने निवडून येण्यासाठी प्रार्थना केली. ख्रिश्चन समाज बांधवांना विशाल पाटील यांना मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन फादर श्रीनिवास चोपडे यांनी आवाहन केले. विशाल पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास ॲडव्होकेट प्रवीण हेटकाळे यांनी व्यक्त केला.
आज मी स्वतः CR Sanglikar, Suresh Bapu Awate आणि इतर आम्ही सगळे मिळून चर्चला भेटी दिले. भेटी विशालदादा पाटलांच्या लिफाफ्यावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या हे सांगण्यासाठी मी आलो होतो. तरी सर्व ख्रिश्चन बांधवांनी, महिला पुरुष सगळ्यांनी मिळून एकमताने विशालदादाला आपण मदत करू, मदत करणार आहे अशा पद्धतीने ग्वाही आज दिलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही
61 यांच्या वतीने, ह्या सर्व आमच्या चर्च मेंबर्सच्या वतीने आज आम्ही लिफाफा म्हणजे प्रकाश बापू पाटील यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही यांना आश्वासन देतो की आमचं पूर्णपणे आमच्या मंदिराचं, आमच्या चर्चचं मतदान यांनाच असेल. धन्यवाद.